सरस्वती टेक्सटाईल, देसाई नाक्यावर. बघूया, दाखवतो तुम्हाला पॅटर्नवाल्या साड्या. एक कलर पिवळा, इकडे ग्रीन आणि येलो कलरमध्ये बघू शकता. म्हणजे लॉट ज्यांना पाहिजे ना त्यांना लॉट भेटेल पूर्ण. या भावाकडे तर भावा रेंज कितीपासून स्टार्ट आहे?
पस्तीस रुपयापासून पस्तीस हजारापर्यंत.
पस्तीस हजारापर्यंत, म्हणजे लग्नाच्या वगैरे साड्या सर्व भेटतात.
सगळं सगळं भेटणार.
तर आपल्याला दाखवत आहे आता तो सा पाचशे वीसवाल्या साड्या. पाचशे वीसच आहे ना?
हा, पाचशे वीस, चारशे.
पाचशे वीस, चारशे वीस. हे बघा समोर. आणि मी साडीवाला झाले, मी साड्या दाखवत आहे ना, हे बघा. आणि स्टार्टिंग रेंज काहीतरी आहे पाचशे रुपये. पाचशे काय बोलतो, हिला घरी नाही आपण डायरेक्ट. <laughs> नानाचा डिस्काउंट झाले, नाना यांची जागा आहे ना, तर तो बोलतोय डिस्काउंट विस्काउंट काय नाही का, फ्री देतोय. हा. <laughs> हॅलो गाईज, AnilSalvi YouTube चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आता आपल्याला जायचं आहे साड्या आणायला. कुठे आहे ते तुम्हाला दाखवतो पुढे. आता चालू आहे रस्त्यावर, पहिला लाईन फुटलं ते बघून येतो, मग तुम्हाला दाखवतो पुढे काय काय होतं ते आणि कोण कोण चालू आहे ते तुम्हाला पण सांगतो मी. सध्या तर आम्ही दोघंच आहे, मम्मी मी. अजून कोण तयार होत आहे ते असेल तर मग दाखवतो तुम्हाला. या रस्त्यावर लाईन खोदलंय, म्हणजे काहीतरी कनेक्शन वनेक्शन लूज झाले ते तुम्हाला दाखवतो. दाखवतो एवढं बघ, सतरा अठरा वाल आहेत, म्हणजे आता कुठे मारून ठेवले मस्तपैकी. गाईज निघालो आणि पाणी लिकेज होते आणि काही कनेक्शन लूज झालेले ना रोडवर डांबर माती वगैरे टाकून, त्याच्यामुळे ते आता कनेक्शन कट करतात. ते तुम्हाला दाखवलं मी संध्याकाळी. आता चाललोय मी, मम्मी, नाना, सुवानी असे चौघेजण आणि तिकडून नाना आणि नानी जॉईन करणार आहे आपल्याला. आता चाललोय स्वस्ती टेक्स्टाईलमध्ये, साड्यांच्या दुकानामध्ये चालू आहे. बघूया लग्नासाठी साडी घ्यायची, दाखवतो मी तुम्हाला. ती साडी तर रिव्हील नाही करणार कोणती घेतली काय घेतली ती, पण सध्या तुम्हाला जेवढ्या साड्या बघायला भेटेल, कारण फर्स्ट टाइम झालो आणि फर्स्ट एक्सपिरियन्स असणार आहे माझा. दाखवतो आता चालू आहे चावी आणायला गाडीची, चावी घेऊ आणि मग डायरेक्ट आता तिकडेच भेटतो तुम्हाला. आलो आम्ही साड्या घ्यायला सरस्वती टेक्सटाईल, देसाई नाक्यावर. बघूया, दाखवतो तुम्हाला कशा साड्या आहेत आणि आम्हाला घ्यायची आहे साडी. चला आतमध्ये चाललोय, बघू शकता आतमध्ये किती स्टॉक आहे. आणि आता दाखवतोय साड्या आहे बघा, लोकांनी काढलेल्या साड्या, जुलाईचं काम चालू आहे. आपल्याला किती वेळ लागतो अजून. बघा सवानी हे. आता आम्ही दोघं जण बसलेलो आहे, साड्या काढतात बघा समोरून, दाखवतो तुम्हाला ना दीदी. मस्त साडी पसंत करू, ती कोणती आहे आणि कशी आहे ती तुम्हाला दाखवतो. डायमंड आहेत पूर्ण हे.
पूर्णच डायमंड आहेत ना त्याच्यामध्ये. काय
कला मारते मला नुसतं.
बघ साड्या बघ किती. तुला पाहिजे का साडी? तुला घ्यायची नाही चला मस्त आपण एक साडीच्या दोन साड्या बनवू.
माझी होय, माझी एक साडी होतीच मला बस झाली.
ही वाली ना, हा बोली कलरची डायगरचा तो. तुला साडी घ्यायची का सोनी? एक साडीचे दोन साडी बनवू आपण.
एक ह एक ह तीच बरी झाली मला बस.
अरे नको, आपण ड ड- काय असला ना का घालत जाऊ ती साडी.
एक ह तीच बरी झाली ना मम्मी.
हे बघ किती साड्या आहेत बघ, किती साड्या आहेत बघ, तुला कोणती पाहिजे बघ.
मला कुठली एक पण नको, एकच होती बस.
काय एक पण नको, घे. मी घेता, चल मी घेता, तू घे घे घे.
तू पण नको बस, कुठलीच नको, साधी पण नको, कुठली पण नको, हो तीच बरी मला.
का बघा साड्या आणि पैठणी किती काढल्या. सुहानी तुला कुठली पसंत आली याच्यातून? ही वाली सुहानीला ही पसंत आली.
ई आणि पिंक,
ही ही आणि पिंक ही वाली
पिंक आणि जाऊ दे, जे पण आहेत ते पण आहे, जाऊ दे.
असं आहे का?
पण पसंत तर हीच आली मला जास्त, जास्त करून पिंक.
आता किती साड्या काढल्या, अजून एक डिक्लेअर नाही होत. आता नाना सुद्धा आले बघा तिथून ना, तो स्वतः साड्या काढायला गेले. आणि इथं आपला मित्र आहे जितेश, तर इथं लेहंगा वगैरे आहेत बघू शकता. हे बघा लेहंगा म्हणजे लग्नासाठी खूप स्टॉक आहे, या नक्की. ही व्हिडिओ स्पॉन्सर व्हिडिओ किंवा प्रमोशन व्हिडिओ नाही, आम्हाला घरच्याला साडी पाहिजे त्यासाठी आम्ही आलोय. पण डिस्कस घ्यायची एकच साडी आणि सहा जण आलोय, कारण की लग्नासाठी पाहिजे. कोणाचं लग्न? माझं, त्याच्यासाठी साडी पाहिजे. नाना स्वतः आलाय सिलेक्शन करायला. असं आणि बघूया काय कुठल्या रेंजमध्ये काढतात, दाखवतोय नाना. दाखवतात आम्हाला डेमो करून साड्या. कलर कलर कलरवर कलर चॉईस चाले. आणि स्टार्टिंग प्राइस काय आहे ते तुम्हाला सांगणार आहे मी, कुठपासून कुठपर्यंत आहे. मला अजून साड्या दाखवतो आणि स्टार्टिंग रेंज काय आहे ते विचारतो मी. हे बघा काय मॅट आहे वाटतं खाली बसवायला. कोणत्या साईडला गेले मलाच नाही माहिती, जाम मोठा आहे. थंड थंड.
मम्मी नाना बोलत.
अरे हो, ती बाजूला राहू दे बरा.
मी साडीवाला झाले, मी साड्या दाखवत आहे ना हे बघा. आणि स्टार्टिंग रेंज काहीतरी आहे पाचशे रुपये, पाचशे वीस रुपये बघू शकता. हे मला कोणतं पाहिजे तुम्ही घ्या. या भावाकडे तर भावा रेंज कितीपासून स्टार्ट आहे?
पस्तीस रुपयापासून पस्तीस हजारापर्यंत
पस्तीस हजारापर्यंत, म्हणजे लग्नाच्या वगैरे साड्या सर्व भेटतात.
सगळं सगळं भेटणार.
तर आपल्याला दाखवत आहे आता तो सहा पाचशे वीसवाल्या साड्या, पाचशे वीसच आहे ना?
हा, पाचशे वीस, चारशे,
पाचशे वीस, चारशे वीस. हे बघा समोर. आणि तिकडे लग्नाची साडी आपण चालू केलंय बघायला,
पन्नासशे वगैरे सगळे भेटून जाईल. लेहंगा वगैरे.
सर्व साड्या भेटून जाईल. आणि सरस्वती टेक्सटाईल ना आपला डोंबिवलीमध्ये, म्हणजे पलावा जवळ,
सरस्वती टेक्सटाईल मार्केट, डोंबिवली, पलाव सिटीच्या बाजूला, वर्धमान टावरच्या समोर.
वर्धमान टावर जवळ. नक्की या जर सर्वजण जर पाहिजे असेल तर तुम्हाला साड्या.
नक्की एकदा नक्की व्हिजिट करा.
हा चला तर आपण बघूया साड्या, दाखवतो तुम्हाला अजून नवीन नवीन काही पॅटर्न भेटतात का. बजेटमध्ये पाहिजे असेल तर बजेटमध्ये पण भेटतील. आणि पूर्ण म्हणजे असं काही हल्दी, लग्न समारंभ, म्हणजे सर्वांना एकच पॅटर्नमध्ये साड्या पाहिजे त्या सुद्धा साड्या आहेत. आणि नाना स्वतः साड्या गेले घ्यायला गेले बघा. असं तुम्हाला लॉटमध्ये पाहिजे शंभर दोनशे पीस त्या सुद्धा अवेलेबल आहेत. पिवल्या म्हणजे आपल्या गोंधळासाठी, हल्दीसाठी, जत्रेसाठी, जे पण जेवढे पण आपले फंक्शन आहेत ना त्यासाठी कोणत्या कलरची साडी पाहिजे तिथं सर्व अवेलेबल भेटेल. नक्की या, विजिट द्या. आता नाना बघा हसतोय, नाना घेतोय नानीला साड्या मस्त आहे की बघा किती घेतल्या. आज नानीची मजा आहे, तुला साड्या घेतल्या नानानी जाम, <laughs> तुझ्यासाठी घेतल्या म्हणून नाना इथपर्यंत आले. मगासपासून आम्ही लाईट बंद करायला सांगत होतो, लाईट बंद करा, लाईट बंद करा, म्हणजे लाईटीवर चमकतं ना त्याच्यामुळे. आता स्वतःच लाईट गेली, आता बघायला भेटलं काय क्लिअर आहे ते. हे बघा फायनली साडी डिक्लेअर झालेली आहे, चालवली आता. दा तर ती कोणती साडी आहे ती तुम्हाला दाखवणार नाही. चला तर जाऊ बिलिंग काउंटिंगला, म्हणजे बिलिंग काउंटरला. आणि खूप साड्या आहेत बघू शकता, स्टॉक खूप आहे. अजून काही साड्या घ्यायच्या आहेत का विचारतोय नाना. <laughs> नाना नाना जे चार पाच घे नानीला साड्या घे. कसं तू एकच साडी घेतलीस नानीला दोन्ही? काय बोलतो हिला घरी नेऊ आपण डायरेक्ट. <laughs> नानाचा डिस्काउंट झालाय, नाना यांची जागा आहे ना, तर तो बोलतोय डिस्काउंट विस्काउंट काय नाही का, फ्री देतोय. हा <laughs> फ्री मध्ये फ्री देतोय, साड्याच फ्री देतोय. पॅटर्न वाल्या साड्या, एक कलर पिवळा, इकडे ग्रीन आणि येलो कलर मध्ये बघू शकता. म्हणजे लॉट ज्यांना पाहिजे ना त्यांना लॉट भेटेल पूर्ण. वगैरे सर्व काय आहे.
बघू शकता. हे बघा, इकडे आपलं टावेल वगैरे पाहिजेत ते आहेत. हा पायपुसणी सर्व काही येते बघा. आणि हे मॅट आहेत छोटे छोटे मॅटसुद्धा जर पाहिजे असतील तर मॅटसुद्धा आहेत. हे डोअर मॅट आहेत, हे टावेल, हे शाले वगैरे सर्व काही आहे. हे टावेल इकडे आहेत, ज्या म्हणजे क्वालिटीमध्ये पाहिजे त्या क्वालिटीमध्ये टावेल, डोअरमॅट वगैरे. आणि ह्या शाल आहेत, शाल जर पाहिजे असतील तर शालीसुद्धा तुम्ही इथून घेऊ शकता. जे लग्नाचा बस्ता पूर्ण, जेव्हा जे कोणी येतात आदरणीय व्यक्ती त्यांच्यासाठी आपण शाल देऊन सत्कार करतो, त्यांच्यासाठी शाल आहेत. खूप साऱ्या वस्तू आहेत, एकदा नक्की विजिट द्या. काही साड्या घेतल्या एवढ्या, अजून लग्नाची साडी इकडे ठेवल्या. पॉलिशिंग वगैरे जे काय आहे ते करून देतील आपल्याला. मग ब्लाऊज वगैरे डिझाईन बिझाईन द्यायचं ते आपण परवा देणार आहोत. बघूया अजून काय आणि कुठला ॲड्रेस आहे ते तुम्हाला दाखवतो. या चलो बाहेर आणि तुम्हाला ॲड्रेस दाखवतो. इथे रिव्हर रूट पार्क आहे, हा समोर वर्धमान टावर, त्याच्या अपोजिट साईडला आहे, बघू शकता. Saraswati textile market sari centre godown आहे. जर कोणाला यायचं असेल. आणि समोरच लोढा लोढा ब्रिज आहे आणि इकडे अपोजिट या साईडला देसाई नाका, समोरचा वर्धमान टावर. जर यायचं असेल तर नक्की विजिट द्या. चला बाय. <laughs> चला आपण पण निघू घरी. घरी पोचलो, फ्रेश वगैरे झालो. मस्त अशा साड्या आहेत आणि त्यांचा प पत्ता आणि मोबाईल नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहेत, कारण की आम्हाला खूप साऱ्या अजून साड्या घ्यायच्या आहेत. आणि जास्त करून ना तुम्हाला पाहिजे त्या रेंजमध्ये पस्तीस रुपयापासून तर पस्तीस हजारापर्यंत साडी आहेत आणि रेंज पण चांगली आहे आणि साड्यांच्या क्वालिटीसुद्धा चांगली आहेत. जाऊन तुम्ही व्हिजिट द्या. सरस्वती टेक्स्टाईल सा मार्केट, शील शील कल्याण रोडला आहे, म्हणजे रिव्हर रोड पार्कच्या समोर. ॲड्रेस आहे, दोन तीन वेळा तुम्हाला सांगितलं आहे. वर्धमान टावर अपोजिटला असं तेवीस का चोवीस माल्याचा आहे, त्याच्या अपोटली अपोजिटला आणि त्याच्यानंतर ब्रिज आहे, तिथंच आहे. जाऊन बघा तुम्हाला आवडतात की नाही साड्या. आणि अजून एक आहे, पण त्या त्या दुकानाचं मी नाव तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये सांगेल किंवा तिथं गेलो ना साडी घ्यायला तेव्हा तुम्हाला सांगेल. हा ब्लॉग जास्त काही मोठा नसेल, कारण की आम्हाला जेवढी पाहिजे होते तेवढ्याच चार का पाच साड्या घेतल्या आहेत, कारण लग्नासाठी पाहिजेत आणि अर्जंटली पाहिजे होत्या म्हणून तिकडे गेलो होतो. नाही तर आणि दुसऱ्या साड्या आम्ही आणल्यात, पण मी तेव्हा ब्लॉग नाही बनवले. बघा तुम्हाला कसं वाटतात साड्या आणि कमेंट करून सांगा नक्की. पहिल्यांदाच माझा एक्सपिरियन्स होता की एवढ्या साड्या लॉटमध्ये बघायला भेटल्या. आधी पण जायचो मी ठाणा ठाण्याला, कारण की जास्त करून आमच्या साड्या ठाण्याकडून ठाण्यामधूनच घेतल्या जायच्या. त्याच्यानंतर मग पनवेल वगैरे असा खूप सारे, पण तेव्हा मी ब्लॉग नव्हतो बनवत म्हणून तुम्हाला काही माहीत नाही. आता वर्ष झालं मी ब्लॉग बनवत आहे, त्याच्यामुळे तुम्हाला हे बघायला भेटणार. याच्या पुढे अजून असे चांगले चांगले कंटेंट किंवा चांगले चांगले व्हिडिओ, shopping च्या व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतीलच. आजचा ब्लॉग छोटासाच झाले, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब मात्र नक्की करा, कारण की लोक खूप सारे बघतात पण सबस्क्राईब करत नाही, आणि सबस्क्राईब करतात पण व्हिडिओ बघत नाही. जाऊन व्हिडिओ बघा, चांगले चांगले व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. चला बाय बाय.